दिवसाची सुरुवात येशू बरोबर. मी कामासाठी जंगलातील एका खूप दुर्गम भागामध्ये जातो आणि पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी खूप निसर्ग खूप छान असतो. पाऊस पडत असतो, झाडांवरून पाणी पडत असतं, लहान लहान किंवा मोठे मोठे धबधबे सुरू झालेले असतात आणि सर्व पाहून, तो निसर्ग पाहून मन खूप प्रसन्न होतं. पण कधीकधी जास्त पाऊस पडला की खूप धुकं येतं आणि त्या डोंगरांना ते झाकून जातं आणि मग काही वेळाने ते धुकं हळूहळू खाली येतं आणि पूर्ण रस्त्यावर प्रस पसरतं आणि त्याच्यामुळे समोर काहीच दिसत नाही. आणि मग अशा वेळेस आम्हाला कुठेतरी थोडा वेळ आम्हाला थांबावं लागतं आणि मग हळूहळू, कारण दिवस असला तरी सूर्यप्रकाश त्याच्यामधून येत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी थांबावं लागतं आणि हळूहळू ते धुकं पूर्ण निवळलं किंवा निघून गेलं, मग हळूहळू आम्हाला रस्ता दिसायला लागतो आणि मग आम्ही पुढे जातो. आमच्या जीवनामध्ये सुद्धा बरेच वेळेस असं वा होतं की जीवनातील समस्या आहेत, जीवनातील संकट आहे, जीवनातील परीक्षा आहे, हे एका धोक्याप्रमाणे असतात आणि आम्हाला त्याच्यामुळे जीवनामध्ये पुढे कसं जायचं आता हे बऱ्याच वेळेस आपल्याला समजत नाही. परंतु देवावर विश्वास ठेवा, थोडे थांबा. स्तोत्रकर्ता म्हणतो, मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल. आणि ह्याच जीवनाच्या अशा धुक्यांमधच्या वेळी दोन गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे धीर धरा आणि दुसरी म्हणजे आपलं मन शांत ठेवा. जेव्हा समस्या येतात, जेव्हा संकट येतात, जेव्हा परीक्षा येतात, थोड्या वेळ थांबा, देवाची वाट पहा, देव सहाय्य करील. विश्वास हा आपली भीती जी आहे ही घालवून टाकतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, फिलिपैकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि सहावं वचन, Philippians chapter four and verse six. कशाविषयी चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टीविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.